नमस्कार. जुन्या विद्यार्थी मित्रांचा विषय आहे. जुने म्हणजे ज्यांचा 1-2 वर्ष अभ्यास झालाय, कोणी एखादी प्रिलिम्स काढली, कोणाची नाही निघाली. थोडक्यात काय, जुने म्हणजे काय की ज्यांचा अभ्यास झालाय, मग आता त्यांनी काय करायचं. जे माझे MPSCचे विद्यार्थी मित्र आहेत, जे या अभ्यास प्रक्रियेत आहेत, त्यांच्यासाठी मला काहीतरी सांगायचं. खूप मुद्देसूद सांगणार आहे मी तुम्हाला. सगळ्यात पहिला पॉइंट हे लक्षात घ्या, तुम्ही किती मार्कनं अगोदरच्या वेळेस पास नाही झाले. 5 मार्क, 10 मार्क, 15 मार्क, 20 मार्क. नवीन विद्यार्थी मित्रांना जर 110ची तयारी करायची असेल तर पोरांनो तुम्हाला 25 ते 30 मार्कची तयारी करायची. ही गोष्ट पहिले लक्षात घ्या. It will boost your confidence, it will boost your confidence. कारण आपण म्हणतो ना करेक्टिव्ह मेजर्स. समजा आता मी या बिल्डिंगमध्ये बसून बोलतो, ही बिल्डिंग आपल्याला काही पाडून बांधायची का नाही, याच्यामध्ये काही दुरुस्त करायच्या. This is called correction. आपण एखादा समजा एखाद्या घरामध्ये गेलो असेल राहण्यासाठी, त्या घरामध्ये आपण काहीतरी करेक्शन करतो ना, इथं हे ठेव, तिथं ते ठेव, इथं हे मांड, ते मांड. It is called correction. तुम्हाला नेमकं काय करायचं हे पहिले लक्षात घ्या. जुन्या विद्यार्थी, तुम्हाला सगळ्यात पहिले कॉन्फिडन्स देणारी एक गोष्ट म्हणजे तुमचा अभ्यास झालेला आहे. तुम्हाला आता त्याचे लिकेज फिट करायचे, कुठं कुठं कमी पडलोय बाबा, चला फिट करू ते असं.